नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट आलेली आहे. तेराव्या हप्त्यासंदर्भातील एक मोठी अपडेट आलेली आहे. बारावा हप्ता जवळपास पन्नास टक्के महिलांना या ठिकाणी मिळालेला आहे. बाराव्या हप्त्यामध्ये सांगितलं गेलेलं सुद्धा आहे की जवळपास ऐंशी हजार लाडक्या बहिणी आणखीन अपात्र झालेल्या आहे. आता यामध्ये जर बघितलं तर तेराव्या हप्त्यासंदर्भातील सुद्धा अपडेट आलेली आहे. बारावा हप्ता जवळपास पन्नास टक्के महिलांना या ठिकाणी मिळालेला आहे. बाराव्या हप्त्यामध्ये ब बहुतांश महिला ज्या या ठिकाणी वगळण्यात आलेल्या आहे, कारण ज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे एका घरातील काही व्यक्तींनी डबल डबल फॉर्म भरलेले होते किंवा काही जे अपात्र महिला आहेत त्यांनासुद्धा त्यातून वगळण्यात गेलेले होते. त्याचप्रमाणे ज्यांचे जे नियम आणि अटीमध्ये बसत नाही त्यांनासुद्धा वगळण्यात आलेले होते. आता तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तेराव्या हप्त्यामध्ये जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुढच्या काही काळामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. आता ब बहुतांश लाडक्या बहिणींना या ठिकाणी जे आहे पुढील हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे. पुढचा हप्ता जर बघितला तर जे आहे शेवटच्या आठवड्यामध्ये मिळू शकतो. धन्यवाद.